शिवप्रभात मंडळी. गावी थंडी भरपूरच आहे. तब्बल 2 महिन्यानंतर गावी आलो. 2 महिन्यानंतर थंडीचं प्रमाण गावी वाढलं आहे. मी चाललो आहे आता साई मंदिरामध्ये. काय संग्राम शेठ, काय होतं बरायचा? आपण आलो, आपण पोचलो आहोत साई मंदिरजवळ. आज जाऊन पाहूया साई मंदिर. हा समोरचा भाग आहे. हे आमचं साईंचं मंदिर. संपूर्ण भिंतीवरती जीर्णोद्धारासाठी लाभलेले देणगीदार यांची देखील पाटे लावलेले आहेत आम्ही. पाहू शकता तुम्ही.
ते श्रद्धा सबुरी नाव दोन्हीमध्ये LED वाट्यामध्ये आहे. साईबाबांची वचने, ज्या 11 वचने आहेत ती इथे आहेत लिहिलेली. तुळस आहे. साई भंडारा हा इथे एवढ्या मोठ्या उत्सवात केला जातो की गावचे मंडळी, मुंबईतले मंडळी, पुणेकर मंडळी सर्व एकत्र येऊन इथं उत्सव खूप खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. यावर्षी देखील साई भंडारा 19 एप्रिल आहे. त्या दिवशी इथं कार्यक्रम 2-3 दिवस मोठ्या प्रमाणात केला जातो. कबड्डी असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, नमन देखील असतं. शेवटच्या दिवशी नमन देखील असतं इथे. चला आपण आता नदी बघण्यासाठी जाऊया. नदीला पाणी किती आहे बघूया आपण.
घनदाट जंगल आहे तसं. हे बघा, सध्या वाघाचा प्रकार आमच्याकडे जास्त व्हायला लागला आहे. आमचा पूल आहे इकडं, दाखवतो तुम्हाला मी. पूल आहे आमच्या इकडचा. हा आमचं होल, याला आम्ही होल बोलतो. तुम्ही काय बोलता माहीत नाही मला. होल, काही जण सारणी म्हणतात, आम्ही याला होल बोलतो. बघा, इथून पावसाळ्यात पाणी भरपूर असतं इथे. तर आपण पुढे जाऊया. बघ, इथे मॅन आहे, मॅन, सापाचा मॅन आहे बघा. बघू शकता तुम्ही. साप कुठे तिथे गेला मॅन सोडून. आपण आलो नदीवरती. आम्ही याला बावडी बोलतो. नदी बावडी म्हणजे इथं खोल आहे ना, त्याला आम्ही बावडी बोलतो. इथं पावसाळ्यात पाणी भरपूर असतंय. आम्ही लहान होतो ना, त्यावेळी आम्ही पोहायला यायचो. इथं खड्डा आहे मध्ये इथं. बांधण आहे इथं. मासे पकडतो इथं आम्ही. पोरं इथे खेळतात वाटतं इथं. बघूया काय करतात पोरं, बघूया इथं. हा इथं बसलाय, हा रिकामटेकडा. हा काय ह्याला खेळता बिळता काय येत नाही. हा बघा, फक्त काय, फक्त बूट बी घातला एकदम ह्याच्या एकदम.
नॅशनल लेवलचे शूज आहेत ते.
नॅशनल शूज आहे बोलतोय. हाय कर असं, हाय कर. हा, तुझं नाव काय? स्वराज ना?
स्वराज.
हा, स्वराज.
रोहन हा बॅट्समन पाहूया. विराज, विराज बागवे बॅट्समन आणि वर बॉलर आर्या. जाम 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 आहे. हां, फुलटॉस बॉल, डायरेक्ट कोम दुसऱ्या हातात, कॅच. आउट झाला, आउट. शायनिंग मारली का तसं असते, आउट होतं मग लोक. शायनिंग मारली ना तसं असते. त्याला त्याला वाटतं व्हिडिओ केले म्हणजे मी मोठा हा झाला, ते तसं असते. हा बाबूराव बघूया कसा खेळतोय. नाही, आता साऊंड पूर्ण लागणार आहे मी. बोललो तसंच शेवटी मी व्हिडिओ बोललो तसंच आहे. हे बघा, आता फक्त उभा आहे, फक्त उभा आहे. सिंपल बॉल, लूज बॉल दे बघा.
किती बॉल?
वीसच्या वरती असो.
दोन मारायला लागतील मला.
बॉल लागते की बॅटीला? वाटला तीन धाव, तीन सोड, तीन तो सोड. पाठी कशा फिरला? आउट आउट. अरे वाट लावला नेल्या.
21 करायचंय. 21 करा.
किती?
21.
वाईट. अरे येत आहे.
बाहेर आता आपण.
ओम वरण नको, खाल ना.